नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. उदगीरचे लोकप्रिय आमदार संजय बनसोडे यांना मंत्रिपद मिळावे म्हणून चंद्रशेखर पाटील आतनूरकर यांच्या वतीने विघ्नहर्त्याला साकडे. उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार तथा माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळावी यासाठी उदगीरची जनता आपापल्या कुलदेवतांना प्रार्थना करत आहे. यापूर्वी पुणे येथे स्थायिक झालेल्या उदगीरकरांनी दगडूशेठ हलवाई गणपतीसमोर पूजा अर्चना करून प्रार्थना केली होती. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देवी देवतांच्या समोर उदगीरकर मोठ्या प्रमाणात आपल्या नेत्याला संधी मिळावी म्हणून प्रार्थना करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहार येथे आरंभ बंधुत्व गण चॅरिटेबल ट्रस्ट उदगीर व संजीवनी ब्लड बँक लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तदानकर्त्यांनी बौद्ध उपासक उपासिकांनी उत्साहपूर्वक प्रतिसाद देत 31 जणांनी रक्तदान केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे सचिव अविनाश गायकवाड, भदंत नागसेन, बोधोजी बँकेचे किरण कांबळे, विनोद सुतार, चंद्रकांत कांबळे, शंकर शिंदे, करण भालेराव, विनोद कोल्हे, संजय सोनकांबळे, पिंपरे प्रवीण, दिनेश मटके, बाबासाहेब कांबळे, प्रणव कांबळे इत्यादी सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्च शिक्षणाद्वारे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही मानवी मूल्य निर्माण केली. प्राचार्य उषा कुलकर्णी यांचे प्रतिपादन. समाजाच्या सर्व दुःखावर उच्च शिक्षण हेच एकमेव औषध आहे. असे उच्च शिक्षणाच्या माध्यमातून समाजामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही मानवी मूल्ये रुजली जाऊ शकते आणि ही रुजवावी या दृष्टीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शैक्षणिक चळवळीचा पाया मजबूत करण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना समाजाची परिस्थिती माहिती होती. विशेषतः महिला आणि मागासवर्गीय यांच्यासाठी विशेष प्रयत्न करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा पाया राहिला, असे प्रतिपादन मातृभूमी महाविद्यालयाच्या प्राचार्य उषा कुलकर्णी यांनी व्यक्त केले. त्या राष्ट्रीय सेवा योजना आणि मातृभूमी विद्यालयाच्या विविध आस्थापनांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या.
कौस्तुभ गंगणे यांना सुवर्णपदक, ग्रामस्थांकडून कौतुकाचा वर्षाव. लातूर जिल्ह्यातील निटूर येथील रहिवासी असलेले कौस्तुभ निळकंठ गंगणे या विद्यार्थ्याने आपले कौशल्य पणाला लावत मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. द्रोणा डिफेन्स अकॅडमी लातूरच्या वतीने आठवी, नववी, दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी 5 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या गटामध्ये कौस्तुभ निळकंठ गंगणे निटूरकर यांनी प्रथम क्रमांक पटकावून सुवर्णपदक मिळवले आहे. त्यांच्या या यशामुळे निटूरचे नाव लौकिक झाल्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने तसेच व्यापारी मंडळाच्या वतीने, निटूर विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीने देखील कौस्तुभचा सत्कार करून त्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी गावचे सरपंच प्रतिनिधी म्हणून प्राध्यापक अनिल सोमवंशी, राजकुमार सोमवंशी, प्राध्यापक संतोष सोमवंशी, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे chairman Kalidas Patil, vice chairman Dinkar Niture, सचिव MP Kamble, संचालक सूर्यकांत निटुरे, कुमार सोमवंशी, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष मुन्ना जमादार, उपाध्यक्ष राजकुमार सोनी, सचिव मल्लानाथ बुडगे, महेश तापडिया, वैजनाथ करंजे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थी दशेपासूनच कौस्तुभ गंगणे याने गावचे नाव उज्ज्वल करायला सुरुवात केल्यामुळे त्याचे आणि त्याच्या परिवाराचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. उदगीरात पत्रकारांची आरोग्य तपासणी. उदगीर येथील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकारांची आरोग्य तपासणी शिबिर उदगीर येथे घेण्यात आले. मराठी पत्रकार परिषद मुंबई शाखा उदगीर, इंडियन मेडिकल असोसिएशन यांचे संयुक्त विद्यमाने मातृभूमी महाविद्यालय आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी पत्रकार व कुटुंबियांची आरोग्य तपासणी करण्यात आली. उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तहसीलदार राम बोरगावकर, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील, सचिव डॉक्टर महेश जाधव, कोषाध्यक्ष doctor Sangameshwar Dachawar, doctor Anup Chikmurge, doctor Sangameshwar Siddheshware, Swati Patil, doctor Jyoti Somvanshi, doctor Prashant Navtakke, Satish Usture, V. M. Kulkarni, Yuvraj Dhotre यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव सचिन शिवशेट्टे यांनी केले. सूत्रसंचलन विक्रम हलकीकर, आभार प्रदर्शन बिभीषण मद्देवाड यांनी केले. या प्रसंगी सिद्धार्थ सूर्यवंशी, रवींद्र हसरगुंडे, सुनील हवा, रामविलास नावंदर, महादेव घोणे, संदीप निडवदे, श्रावण माने, श्रीपाद सीमंतकर, महेश मठपती, विश्वनाथ गायकवाड, निवृत्ती जवळे, बालाजी टाळीकोटे, अशोक तोंडारे, बाबासाहेब मादळे आदी पत्रकार उपस्थित होते. उदगीर व जळकोट विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर आज विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात आमदार माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे साहेब यांनी शपथ घेतली. यावेळी भारतीय संविधानाबद्दल मी प्रामाणिक निष्ठा आणि श्रद्धा बाळगीन. देशाची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखेन. माझं कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडेन, अशी प्रतिज्ञा केली.
मी संजय शकुंतला बाबुराव बनसोडे गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.